नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रदोष काळ म्हणजे काय, त्याचबरोबर आपल्याला महादेवाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील, नोकरीमध्ये बढती होईल, नोकरी अशा ठिकाणी लागेल ज्या ठिकाणी आपली इच्छा आहे त्या ठिकाणी आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नोकरीमध्ये बढती होईल आणि नोकरी अशा ठिकाणी चांगल्या ठिकाणी लागेल जिथे आपल्याला यशप्राप्ती व्हावी आणि बढती व्हावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम जाणून घेऊया प्रदोष काळ म्हणजे काय. तर पहा, सूर्यास्ताच्या आधी आणि नंतर एक तासाच्या शुभ तीन तासाच्या कालावधीमध्ये या दिवशी शिवांच्या उपासनेसाठी सर्वात अनुकूल आणि अनुकूल काळ मानला जातो. या काळाला केला जाणाऱ्या व्रताला प्रदोष काळ असं म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, प्रदोष व्रत जे आहे ते कसे पाळावे. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून सुरुवात करावी. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. अच्छे कपडे परिधान करून माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती ठेवून विधिवत पूजा करायची आहे आणि भगवान शिवशंकराला जल अर्पण करत ओम न भगवान शिवशंकराला अभिषेक करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते, परंतु जेव्हा हे प्रदोष व्रत सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असं म्हटलं गेलेलं आहे. यावर्षी सोमप्रदोष कधी आहे ते जाणून घेऊयात. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते, परंतु जेव्हा हे प्रदोष व्रत सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हणत असतात. यावर्षी सोमप्रदोष कधी आहे जाणून घेऊया. भगवान शंकराला सोमप्रदोष हा अत्यंत शुभ दिवस म्हणजे सोमवार हा दिवस खूप आवडत असतो. शंकराची खऱ्या मनाने म्हणजेच भक्तिभावाने पूजा आणि अभिषेक करावा. यानंतर शिवशंकराची पूजा विधिवत करावी. याशिवाय प्रदोष व्रत हा भोलेनाथांना समर्पित असतो. सोमप्रदोषाच्या दिवशी उपवासाला अत्यंत महत्त्व आहे. जर विधीनुसार भगवान शंकराची पूजा केली जाते आणि त्यांना काही विशेष गोष्टी अर्पण केल्या जातात तर भक्तीने सर्व दुःख आणि संकट दूर व्हावेत, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून तुम्हाला शिवशंकरांना अशा वस्तू अर्पण करायच्या आहे. ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि सर्व ज्या अडचणी आहेत त्या दूर होत असतात. जो शनिदोष लागलेला आहे तो कमी होत असतो आणि आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रहतारे आहे ते मजबूत व्हायला लागतात. असा हा प्रभावी उपाय आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये त्रयोदशी या वर्षी सोमवार दिनांक वीस मे रोजी आहे. तथापि त्रयोदशी तिथी वीस मे रोजी दुपारी तीन तीन वाजून सत्तावन्न वाजता सुरू होईल आणि एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजून सदोतीस वाजता समाप्ती होणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला भगवान शिवशंकरांना कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पहा, सर्वात प्रथम असं म्हटलं गेलेलं आहे की सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिवशंकरांना जल अभिषेक किंवा रुद्र अभिषेक करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान शिवशंकराला जल अर्पण केल्याने, दूध अर्पण केल्याने, दही अर्पण केल्याने किंवा दुधामध्ये साखर आणि तूप टाकून अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्याला शिवशंकर महादेव आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये यशप्राप्ती आपल्याला होत असते, सर्व अडचणी दूर होत असतात. व त्याचबरोबर शिवशंकराला जल आणि दुधाने स्नान करून पंचामृत अर्पण केल्याने सर्व दुःख आणि संकट दूर होत असतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला पांढऱ्या रंगाची मिठाई, बर्फी किंवा दुधापासून बनवलेली एखादी वस्तू किंवा पदार्थ अर्पण केल्यास भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी मिळत असते. आणि त्यानंतर आंबा, सफरचंद, केळी यासारखी जे फळे आहेत ते भगवान शिवशंकराला प्रदोष काळामध्ये मंदिरामध्ये शिवलिंगाच्या पिंडीजवळ नक्की अर्पण करावे. प्रदोष काळाच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना बेलपत्र अर्पण करावे. हे बेलपत्र शुद्ध असावे आणि तुम्ही तीन किंवा पाच बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करू शकता किंवा एकशे आठ अर्पण करू शकता. एकशे आठ अर्पण करत असताना एक कलश तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये जे बेलपत्र आहे ते तुम्हाला बुडवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर जिथे गुळगुळीत भाग आहे त्या पद्धतीने अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपले जो चेहरा आहे तो उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर देठ जे आहे ते तुमच्या ज्या बेलपत्राचं देठ आहे ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, याशिवाय देवी माता पार्वतीची अशी विधिवत पूजा करायची आहे. याशिवाय देवी पार्वती माताला पांढऱ्या रंगाची मदाराची माळ घालावी, यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. प्रदोषाच्या दिवशी विशिष्ट रंगाचे वस्त्र परिधान करून देवाची पूजा केली जाते, तेही शुभ मानले जाते. भगवान शंकराला पूजा करत असताना पांढऱ्या रंगाचे कपडे जे आहे ते आवर्जून घालावे. साडी असेल, ड्रेस असेल तर ते आवर्जून घालावेत, पांढऱ्या रंगाचे आवर्जून घालावेत.
आणि त्यानंतर देवी पार्वती माताला पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करावेत. यामुळे वैवाहिक जीवनात सुखशांती कायम टिकून राहते आणि घरामध्ये आपले सौभाग्याची प्राप्ती होत असते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते, अडचणी दूर होतात. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या माता पार्वती आणि भगवान शिवशंकराला अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. असे ह्या वस्तू माता पार्वती आणि शिवशंकराला अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी नाते आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. धन ऐश्वर यामध्ये बढती व्हायला लागते. अशा पद्धतीने ह्या वस्तू नक्की अर्पण करा सोमप्रदोष या दिवशी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.